केला का?
हम्म.
हाय, नमस्कार सगळ्यांना. बाळाला काय काय तर बाळाच्या काकी आजीने दिले होय, म्हणजे माझी काकी आणि हिची आजी, म्हणून काकी आजी असं नाव पाडले आम्ही. तर बघा छान अशी फ्रॉक, ही एक आणि ही एक, दोन अशा छान फ्रॉकी. आणि इकडं ही एक छोट बाळ आहे बाबू, आणि ही डॉल. वाव,
घाबरली का काय?
<laughs> काय माहिती घाबरली
ती बाहुलीला लय घाबरती.
ती बावली, लय घाबरती. तात तात्यांचं पिक्चर बघितलाय काय तू? नाही का?
आता अजून एक गिफ्ट आलं.
अजून एक आजोबाने गिफ्ट आणलेलं आहे. काय? चला तर काका आजोबाने आणलंय एलिफंट. ही काकी आजीचं गिफ्ट आहे आणि ही काका आजोबाचं. ओके, ती काय
बसा का?
काकाने आणले होय, काका आजोबाने.
हे लगेच गेलं.
ह्याला का डॉल पेक्षा ही आवडलं होय, होय? नाही, तिला मग कळतं की काय आहे ती. खबड खबड एलिफंट, खबड खबड एलिफंट आहे ही.
थबडक थबडक.
हा, चाकू खाली घेऊन असं असं. तर चला असू द्या, म्हणलं काढा छान असा व्हिडिओ. काकी काय ह्या वेळेस नाही आली, काकीला येणं नाही झालं, अं, थोडे काम असल्यामुळं. काका, आजी, आत्या हे सगळेजण आलेत. तर असू द्या. चला तर हो का मस्त असा घोडा आणलेला आहे बाळाला खेळायसाठी. तुम्ही तर बघितलाच व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला तुम्हाला सांगा कमेंट करून छान असा. मला तर खूप आवडला. आणि बाळ आता कसं पळवून चिंगी रिंगी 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 बसले की बसत नव्हतं पण बसायला लागलं. आणि तर चला मस्त असं जेवण वगैरे झालं. मस्त अशी मटनची भाजी बनवली होती, भाकरी भात, आणि बाळाला खेळणी कपडे वगैरे तर बघितले तुम्ही. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.